इतिहास व नागरिकशास्त्र, इयत्ता 6वी, पाठ 8वा, मौर्य साम्राज्यानंतरची राज्ये या पाठाचा आज आपण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला सांगा पाहू. आकडा 1, भारतात सोन्याची नाणी पाडण्याची सुरुवात करणारे राजे. उत्तर आहे कुशाण. आकडा 2, कनिष्काने काश्मीरमध्ये वसवलेले शहर. उत्तर आहे कनिष्कपूर. आकडा 3, वीणा वादनात प्रवीण असलेला राजा. उत्तर समुद्रगुप्त. आकडा 4, कामरूप म्हणजेच प्राचीन आसाम. पुढील प्रश्न, प्रश्न दुसरा, पाठातील नकाशाचे निरीक्षण करून गुप्तांच्या साम्राज्यातील आधुनिक शहरांच्या नावांची यादी करा. या ठिकाणी उत्तर पहा. 1 दिल्ली, 2 मगध आणि 3 पटना. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न तिसरा, चर्चा करा व लिहा. आकडा 1, सम्राट कनिष्क. उत्तर, कनिष्काचे साम्राज्य पश्चिमेला काबूलपासून पूर्वेला वाराणसीपर्यंत पसरले होते. कनिष्काची सोन्याची आणि तांब्याची नाणी सापडली आहेत. कनिष्काच्या काळात बौद्ध धर्माची चौथी परिषद काश्मीरमध्ये भरवण्यात आली होती. कनिष्काने काश्मीरमध्ये कनिष्कपूर हे शहर वसवले होते. श्रीनगरजवळ असलेले कामपूर नावाचे गाव म्हणजेच कनिष्कपूर असावे. कनिष्काच्या काळात अश्वघोष हा कवी होऊन गेला. त्याने बुद्धचरित आणि वज्रसूची हे ग्रंथ लिहिले. कनिष्काच्या दरबारात चरक हा प्रसिद्ध वैद्य होता. यानंतर पुढील प्रश्न, मेहरौली येथील लोहस्तंभ. उत्तर, दिल्लीजवळील मेहरौली येथे एक लोहस्तंभ उभा आहे. तो सुमारे 1500 वर्षांहूनही अधिक जुना आहे, तरी तो गंजलेला नाही. प्राचीन भारतीयांनी तंत्रज्ञानात केलेल्या प्रगतीचे ते एक प्रतीक आहे. या लोहस्तंभावरील लेखात चंद्र नावाच्या राजाचा उल्लेख आहे. त्या उल्लेखाच्या आधारे हा लोहस्तंभ दुसऱ्या चंद्रगुप्ताच्या काळातील आहे असे मानले जाते. पुढील प्रश्न, प्रश्न 4, पाठातील विविध ग्रंथ आणि ग्रंथकार यांच्या नावांची यादी करा. उत्तर, आकडा 1, मिलिंद पन्न, मिनँडर. आकडा 2, बुद्धचरित व वज्रसूची, अश्वघोष. आकडा 3, हर्षचरित, बाणभट्ट. आकडा 4, रत्नावली, हर्षवर्धन. आणि आकडा 5, राजतरंगिणी, उत्तर कल्हण. अशा पद्धतीने ग्रंथ आणि ग्रंथकार यांच्या नावाची यादी. यानंतर आपण जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न 5वा, गुप्त राजघराणे आणि वर्धन राजघराणे यांचा तुलनात्मक तक्ता पुढील मुद्द्यांच्या आधारे तयार करा. यामध्ये मुद्दे पहा, संस्थापक, राज्यविस्तार आणि कार्य. आणि पुढे तुम्हाला गुप्त राजघराणे आणि वर्धन राजघराणे असे रकाने दिलेले आहेत. तर आता आपण ही माहिती या ठिकाणी पाहूया. संस्थापक पहा, गुप्त राजघराणे श्रीगुप्त आणि वर्धन राजघराणे प्रभाकर वर्धन. आता राज्यविस्तारामध्ये गुप्त राजघराण्यांचा राज्यविस्तार पहा. आसामपासून पंजाबपर्यंत व कांचीपर्यंतचा पूर्व किनारपट्टीचा प्रदेश, माळवा, गुजरात आणि सौराष्ट्र. त्यानंतर वर्धन राजघराणे यांचा राज्यविस्तार पहा. उत्तरेला नेपाळ, दक्षिणेला नर्मदा नदी, पूर्वेला आसाम आणि पश्चिमेला गुजरातपर्यंत. यानंतर आपण कार्य पाहूया. गुप्त राजघराणे यांचं कार्य, समुद्रगुप्ताने विविध प्रतिमा असलेली नाणी काढली होती. आणि वर्धन राजघराण्यांचं कार्य पहा, व्यापाराची भरभराट झाली, इतर धर्मांना उदार आश्रय दिला. यानंतर आपण पुढील प्रश्नाकडे जातोय. प्रश्न 6वा, पुढील शब्दकोडे सोडवा. या ठिकाणी तुम्हाला एक कोडे दिलेले आहे आणि काही तुम्हाला मुद्दे दिलेत, उभे शब्द आणि आडवे शब्द अशा प्रकारे. तर या ठिकाणी आपण हे कोड पूर्ण करणार आहोत. सुरुवातीला आपण आडवे शब्द भरूया. आडव्या शब्दांमध्ये पहिला आहे पहा, टिंबटिंब याने गुप्तांचे साम्राज्य वायव्येकडे वाढवले. याचं उत्तर आहे दुसरा चंद्रगुप्त. यानंतर आडव्या शब्दामधला चौथा आकडा, हर्षवर्धनाचे एक संस्कृत नाटक, त्याचं उत्तर आहे प्रियदर्शिका. यानंतर आकडा 6 आहे, गुप्त राजघराण्याचा संस्थापक, तो आहे श्रीगुप्त. यानंतर आकडा 9, टिंबटिंब हिचा विवाह वाकाटक घराण्यातील दुसरा रुद्रसेन याच्याशी झाला. उत्तर आहे प्रभावती. आकडा 10 पहा, दुसऱ्या चंद्रगुप्ताच्या काळात भारतात आलेला बौद्ध भिक्खू, उत्तर आहे फाहियान. आणि आडव्यामधील शेवटचा आकडा, कनिष्कच्या दरबारातील प्रसिद्ध वैद्य, तो होता चरक. आडवे शब्द पूर्ण झालेत. आता आपण उभे शब्द पाहूया. उभ्या शब्दातील 2 नंबर, टिंबटिंब याच्या पराक्रमाचे वर्णन प्रयाग येथील स्तंभलेखामध्ये आढळते. याचं उत्तर आहे समुद्रगुप्त.
आकडा 3, मेहरौली लोहस्तंभावर टिंबटिंब नावाच्या राजाचा उल्लेख आढळतो. उत्तर आहे चंद्र. आकडा 5, पुष्यवर्मन याने टिंबटिंबचे राज्य स्थापन केले. उत्तर आहे कामरूप. यानंतर आकडा 7 पाहूया. टिंबटिंब याच्या दरबारात बाणभट्ट हा राजकवी होता. उत्तर आहे हर्षवर्धन. आणि त्यानंतर आकडा शेवटचा आठवा, इंडो ग्रीक राजांमधील प्रसिद्ध राजा. त्याचं उत्तर आहे मेनँडर. अशा पद्धतीने हे कोडं या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. मुलांनो, स्वाध्यायही या ठिकाणी संपलेला आहे. तुम्हाला स्वाध्याय आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आपण नंतर भेटूया. धन्यवाद.